नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज अ, हमालांच्या अ, अ, काम बंद आंदोलनामुळे अ, सध्या मार्केट बंद असून अ, आज थोड्याच वेळात अ, अ, हमाल अ, वर्ग व व्यापारी यांच्यामध्ये आता मीटिंग अ, होणार असून आज नेमकं काय होणार आहे याबद्दल थोड्याच वेळामध्ये अ, चर्चा होणार आहे. अ, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी अ, राहुल गांधी अ, यांच्या वक्तव्यावर अ, जे भाष्य केलं होतं अ, त्या पार्श्वभूमीवर अ, अ, सध्या अ, या ठिकाणी आंबेडकरवादी मंडळींनी या सोलापूर मार्केटमध्ये कांद्याची अ, वजन करणे व अ, कांदा उतरून घेणे या सर्व गोष्टी सध्या बंद असून मार्केट नेमकं कधी चालू होणार आहे हे थोड्याच वेळात कळणार आहे. अचानकपणे काल अ, हमालांनी ही भूमिका घेतल्यामुळं हा पेच प्रसंग निर्माण झाला असून थोड्याच वेळात अ,
घडली त्या घटनेच्या वक्तव्यावर काल रात्री जो शेतकऱ्याचा माल या मार्केट यार्डामध्ये आलेला होता त्यामध्ये दहा वीस टक्के कांदा त्या ठिकाणी उतरलेला आहे. बाकीचं जे काही कांदा गाडीमध्ये आहे त्या ठिकाणी कामगारांची भावना फार मोठ्या तीव्रमध्ये असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आज कांदा उतरणार नाही अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. सकाळी सहा वाजता आम्ही येऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आज आम्ही कांदा उतरणार नाहीये. आज संध्याकाळी आम्ही कांदा उतरू, उद्यापासून सुरळीत कामकाज करू अशा प्रकारचं त्यांची भावना आलेले आहे. मग त्या ठिकाणी आपले उपायुक्त कबाडे साहेब देखील शेतकरीचे रास्ता रोकोचं आंदोलन मार्केट यार्डमध्ये मार्केट यार्ड गेटच्या समोर केला होता. त्या ठिकाणी देखील मी सर्व आपले मायबाप शेतकरी बंधूंना आम्ही विनंती केली की उद्या आम्ही बाजारपेठ या ठिकाणी बंद करू. म्हणजे जे काही आज कांदा यार्डामध्ये आलेला आहे तीनशे साडेतीनशे गाड्या, ते कांदा पूर्ण आज उतरलं जाईल. सकाळी त्याचा निलाव मध्ये व्यवस्थित काटागिटा करून जाईल. आणि जे उद्या आज संध्याकाळी जो कांदा येणार आहे, आम्ही आज मेसेज टाकणार आहे की बाबा उद्या बाजारपेठ बंद म्हटल्यानंतर ना आज कुठल्याही प्रकारे कांदा या मार्केट यार्डात येणार नाही याची दक्षता कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक आदरणीय सचिव निंबाळकर साहेबांनी सुद्धा प्रशासक निंबाळकर साहेब यांना देखील आम्ही कल्पना दिलेली आहे. आताचे सचिव सूर्यवंशी साहेबांना देखील आपल्याला सूचना आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे की आलेल्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक अडत्याने आपापल्या जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं नाश्त्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था आणि त्यांचं माल सुरक्षिततेची व्यवस्था मार्केट कमिटी आणि आडते या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी सर्व आडत्याला या ठिकाणी मी नम्र विनंती करणार आहे. दरवर्षी आपल्याला कुठलं ना कुठलं या ठिकाणी या बाजारपेठेवर घटना घडत असते, त्या घटनेवर मात करून आपण पुढे जात असतो. त्यासाठी मी आपल्या सर्व मायबाप शेतकऱ्यांना मी विनंती करणार आहे की आपण देखील आज तागायत श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचं सोलापूरचं नाव या महाराष्ट्रामध्ये मोठं करण्याचा प्रयत्न आपण केला आणि आज तागायत कुठलेही गालबोट शेतकरी असतील, व्यापारी असतील, आडते असतील, श्रमजीवी कामगार असतील लावण्याचा प्रयत्न आज तागायत केलेली नाही आहे, पुढेही लावता येऊ नये. त्यासाठी आपल्या मायबाप शेतकऱ्यांना मी हात जोडून नम्र विनंती करणार आहे की बाबा जे काही घटना संसदमध्ये घडलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये आज कामगारांच्या भावना तीव्र असल्यामुळे त्यांनी आज काम करणार नाहीत अशा प्रकारची त्यांची माहिती मिळाली आहे. तरी मायबाप शेतकऱ्यांना विनंती करणार आहे की आज माल आपला उतरून घेईल आणि आजच्या मालाला योग्य भाव, चांगल्या भाव उद्या सकाळी आपल्याला या ठिकाणी मिळतील याची दक्षता देखील सर्व आडते व्यापारी घेतील. त्यासाठी शेतकऱ्यांना विनंती आहे की आज संध्याकाळी माल आम्ही बाजारपेठेमध्ये आणून देणार नाही आहे. दोन्ही तिन्ही जे गेट आहेत ते संध्याकाळी सात वाजल्यापासून आम्ही बंद ठेवणार आहे. एकही गाडी आज घेणार नाही हे आम्ही तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी हमी देतोय. आणि आताच ताबडतोब सर्व आडत्यांना मेसेज जाईल की उद्या बाजारपेठ बंद, म्हणजे माल आज रात्री येणारा माल म्हणजे उद्या विक्रीसाठी ते बंद राहील. आजचा माल उतरून घेईल आणि उद्या त्याला योग्य भाव या ठिकाणी देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि उद्या मार्केट बंद राहील असं मेसेज येईल. सर्व आडत्यांनी आपापल्या शेतकऱ्याला सांगावं अशा प्रकारची विनंती करतो.
तर मित्र हो, नुकतीच व्यापाऱ्याची बैठक संपली असून केदारनाथ उंबरजे या संचालक बॉडीतील संचालकांनी आता जाहीर केलं आहे की आज कुठल्याही या ज्या निलावासाठी आज शेतकऱ्यांनी कुठलाही माल भरू नये, कारण काल आलेला मालच आज वजन काटे दिवसभर करणार आहेत. तर आज पुन्हा शेतकऱ्यांनी माल भरून संध्याकाळी आणू नये किंवा दुपारून आणू नये, उद्या संध्याकाळी विक्रीसाठी आणला तर चालतोय परवा दिवशीच्या निलावासाठी. आजचा निलाव हा उद्या होणार आहे आणि उद्या दिवसभर आलेल्या मालाचा निलाव हा परवा दिवशी होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आज दिवसभर आज एकोणीस तारखेला माल नव्यानं आज आणू नका, उद्या वीस तारखेला दिवसभरात माल मार्केटला आणला तर चालते. उद्याचा माल हा नेहमीप्रमाणे एकवीस तारखेला विकला जाईल. आणि आज एकोणीसचा माल, अठराचा मालच हा एकोणीसला विकणं गरजेचं होतं, पण तो विकला नसल्यामुळं आज आज दिवसभरामध्ये त्याचीच वजने करून तो आता उद्याच्या वीस तारखेला सकाळी विक्री केली जाणार आहे. त्यामुळं आज दिवसभरामध्ये नव्यानं माल भरू नका असं आव्हान मार्केट कमिटीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.